बनवने का सब सीख लेना।
नमस्कार, मी आज तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे या मापानुसार. तर तुम्ही तुमचं माप घेतलं तरी चालेल, पण फॉर्म्युला हाच घ्या कटिंगला. एकदम सुंदर आणि छान ब्लाऊज तुमचा perfect katori blouse तुमचा बसेल, कस्टमरला कोणतीही तक्रार येणार नाही. कटोरी कशी कटिंग करायची, कटोरीचं उंची किती घ्यायची टक्सची आणि कटोरीचा पाट कसा तयार करायचा, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
In shorter time than
आता सर्वात पहिले पूर्ण उंची घ्यायची, त्यामध्ये 1 इंच प्लस करून, आणि आपल्याला छातीचं माप टाकण्यासाठी 5.5 इंचावर एक खूण करून घ्यायची उंचीपासून खाली.
164.
सुरुवातीला पूर्ण उंची प्लस 1, तिथे या खुणा करून घेतल्या, दोन ठिकाणी अशा खुणा करून रेघ ओढून घ्यायची आणि तिथून खाली 5.5 इंचावर एक मुंड्यासाठी किंवा छातीचा चौथा भाग आपल्याला टाकण्यासाठी, चेस्टचं माप टाकण्यासाठी इथे एक रेघ ओढून घ्यायची अंदाजे 5.5वर. आणि आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे, तर ब्लाऊजवरून शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते बघा. इथून आपल्याला शोल्डर जेवढी आली त्याचे निम्मे इथे टाकायचे आहेत. तर माझे आलेले आहेत 5 इंच, तर मी 5 इंचावर शोल्डर टाकते, म्हणजे एकूण 10 आले तर त्याचे निम्मे 5, मग 5 इंचावर एक खूण करून घेतली आणि दुसऱ्या रेघेवर पण, खालच्या रेघेवर पण 5 इंचावर एक खूण करून घ्यायची. या पद्धतीने बघा मी दाखवते तुम्हाला. आणि तिथून पुढे आपल्याला मुंड्यासाठी अर्धा इंच बाहेर जायचं आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी, आणि तिथे मग आपल्याला हे अशी तिरकी रेघ ओढून घ्यायची एक. इथून आपल्याला मुंडा तयार करायचा असतो. ही पण आतली लाईन ओढून घ्यायची. हा पुढचा मुंडा असणार आहे जो मी आत्ता रेघ ओढली तो. आणि आपली चेस्ट आहे 34, तर 34 इंचाचा आपण katori Blouse तयार करणार आहोत आणि कंबर आहे 28, तर 34चा चौथा भाग येतो 8.5, तर 8.5वर एक खूण करून घ्यायची आणि कमरेचा चौथा भाग येतो 7, 28 कंबर असेल तर चौथा भाग 7 येतो, प्लस त्यामध्ये आपल्याला 1 इंच टक्ससाठी घ्यायचे आणि 1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचे. असे मिळून मी टोटल ही खुणा करून घेतलेल्या आहेत आणि अशा रेघा ओढून घ्यायच्या फिटिंगच्या.
इथंपर्यंत व्यवस्थित सगळं तुम्हाला समजलं असेल. आता आपल्याला मुंडा आणि गळा करायचा आहे. तर पहिला आपण मुंडा घेऊयात. तर ही बघा, बाहेरची जी रेघ आहे तिथून मी 1 इंच घ्यायचं तिरपं आणि उंची जी आपली 5.5 होती त्याच्यावर अर्धा टेप करून त्याचा मध्य काढायचा त्या रेघेचा आणि तिथून हा गोलाकार असा आकार देत मुंड्याचा आकार द्यायचा आणि फिटिंगच्या साईडला थोडं खाली क्रॉस जायचं, म्हणजे मुंडा काकेत जाचत नाही, ब्लाऊज कचला जात नाही काकेमध्ये. आणि व्यवस्थित मुंडा जेवढा आपला मुंडा आहे ब्लाऊजचा किंवा मापाचा ग्राहकाचा त्यानुसार आपलं मुंडा झालाय का त्या मापाचा ते मोजून घ्यायचं व्यवस्थित. आणि जर नसेल समजत तर परत एकदा ब्लाऊजचं माप घेऊन perfect आहे का मुंड्याची लाईन ती बघून घ्यायची, म्हणजे मुंड्याचा आकार. तिथून पुढे आपल्याला हे शोल्डर आपल्याला 3 इंचाची टाकायची. माफ करा, थोडा कॅमेरा बंद झालेला मला कळले नाही, त्यामुळे मी पुढचं हे कटिंग करून घेतलेलं समजलं नाही, आलेलं नाही कॅमेऱ्यामध्ये. तर मी बऱ्यापैकी सगळं गळ्यापर्यंत सांगितलेलं होतं त्या अगोदर, तर तसं तुम्हाला ते शोल्डरपर्यंत माप घेऊन शोल्डरच्या इथून मग खाली गळा जेवढा आहे तेवढी उंची टाकून गळा कट करून घ्यायचा आहे. एवढंच राहिलेलं आहे सांगायचं. तर आता आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा आहे. तर जो मागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे आपण तयार, तो ठेवून जसाच्या तसा चारी बाजूनी असा आखून घ्यायचा व्यवस्थित. पाठीमागचाच भाग ठेवलेला आहे आणि मी पट्टीने चारी बाजू त्याच्या आखून घेतलेल्या आहेत. अशाच तुम्ही पण घ्या. आणि गळ्याचं मार्क करण्यासाठी जरा थाप मारून मी तिथे खून करून घेतलेले आहे. तर तिथून खाली आपल्याला आता काय करायचं आहे, शोल्डरपासून खाली आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच अशा याच्यावर आपल्याला टक्स पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि तिथे एक रेघ ओढून घ्यायची. आता मुंडा तयार करायचा आहे. तर हा आपला पाठीचा मुंडा आलेला आहे, तर तिथून आतमध्ये अर्धा इंच सरळ रेघ ओढून घ्यायची आणि मग 1 इंच तिरपं पुढच्या मुंड्यासाठी बघा या पद्धतीने खून करून घ्यायचे. जी आतली रेघ आहे जिथे मी टेप ठेवलाय तिथे, आणि त्याचा अर्धा करून आपल्याला हा आकार पुढच्या भागाचा मुंडा तयार करण्यासाठी आकार देऊन घ्यायचा. मुंड्याचा एकदम व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आणि या पद्धतीने पुढचा मुंडा तयार झाला. आता आपल्याला गळा टाकायचा आहे, तर गळा उंची जेवढी असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि रुंदी गळ्याचे 2.5 इंचच ठेवायचे आहे इथे. आणि एक गोलाकार देऊन जिथे गोलाकार संपतो तिथे खून करून घ्यायची. आणि ही जी मी खून केली ती आपल्याला पूर्ण राऊंड म्हणजे क्रॉस पट्टी जिथे जोडली जाते ती ही खून करून घेतली आणि तिथे मी रेघ ओढून घेतली. तर इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, जे आपण 2.5 इंचाची क्रॉसपट्टी काढतो ना, तर ते न करता मी 2 इंचाची करून घेतलेली आहे, कारण कटोरीचं माप व्यवस्थित येण्यासाठी. आणि 1.5 इंचाचं मार्जिन सोडून दिलं पुढं आणि नंतर इकडे जी राहिलेली आहे रेघ त्याचे आपण समान 3 भाग करून त्यातल्या एका भागावर खून करून आपला टक्स पॉईंट जिथे आलेला आहे तिथपर्यंत आपण सरळ रेघ ओढून घेतली सरळ. नंतर मुंड्यापासून 2 इंचावर एक खून करून घ्यायची आणि हा गोलाकार जिथे संपला तिथे एक खून करून या फ्रेंच कर्वच्या साहाय्याने हा आपल्याला गोलाकार कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. एवढा छान आणि व्यवस्थित आकार येतो त्या फ्रेंच कर्वनी, तर तुम्ही पण त्याचा यूज करा. आणि मी एकदा चेक केलं की पूर्ण राऊंड बरोबर बसला का आपला. आणि ते जर नसेल तुम्हाला समजत तर मग सोप्या पद्धतीने पूर्ण उंचीतून 2.5 इंचावर एक खालून क्रॉसपट्टीसाठी रेघ ओढून घ्या. ही दुसरी पद्धत पण मी तुम्हाला सांगते. आणि मग त्या रेघेवर असे 3 भाग करून तिथून वर जरी तुम्ही घेतलं तरी चालेल. मी ही पहिली पुसून टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आधीची पण पद्धत छान आहे, पण ती जर तुमच्या नेहमी लक्षात नसेल किंवा नवीन असेल तुमच्यासाठी तर ही जुन्या पद्धतीची पण पद्धत दाखवते तुम्हाला. जो आपण क्रॉसपट्टीसाठी जो 2.5 इंचावर रेघ ओढली तिथून थोडा अर्धा इंच आपण हा कटोरी जोडण्याचा पार्ट फिटिंगच्या बाजूने मी अर्धा इंच वर रेघ ओढून घेतली आणि असा आपल्याला कटोरी जोडण्याचा पार्ट तयार झालेला आहे. तर तो असा कटिंग करून आपण कटोरी काढायची आहे. पुढे कटोरीचा भाग आपण कट करत नाही कारण कापड वाया जातं. तर कापड कसं वाचवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता ही कटोरी कापली असती तर एवढं कापड वाया गेलं असतं. तर आता काय करायचं आपण, ही जी कटोरी आहे आपली पाठीमागं जी उमटलेली ती कटोरी जशीच्या तशी ठेवली आणि जो आकार आलेला आहे तिथून आपण हे ड्रॉ करून घ्यायचं कागदावर असं या पद्धतीने. आणि पुढचा आकार जो आहे ते थाप मारून कागदावर उमटवून घ्यायचा, गळ्याचा आकार पूर्ण, म्हणजे जे आपल्याला ही कट करून घ्यावी लागणार होती कटोरी ती, आणि पूर्ण व्यवस्थित तिथं चारी बाजूनी छापून घ्यायची. आणि इथे आपण नंतर या कटोरीवरून आपल्याला साईजची कटोरी कट करायची वाढवून. तर बघा कशी कट करायची ते पण मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कशी कटोरी वाढवायची किंवा कोणत्या ठिकाणी वाढवायची, मार्जिन कुठे द्यायचं, अशा सगळ्या पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. सर्वात पहिले आपण अगोदर कापड नंतर बाहीला उरणार नाही म्हणून आपण हे बघा, हे मी तुम्हाला चेक करून दाखवते. तो कटोरीचा आकार जसाच्या तसा मी छापून कागदावर घेतलेला आहे. आता आपण सुरुवातीला बाही कटिंग करून घेऊयात. तर या ब्लाऊजची बाही आहे डिझाईनची, तर मग ती बाही किती उंची भरते ते पहिले बघून घेऊयात आपण आणि त्या पद्धतीने बाहीची कटिंग करून घेऊयात आणि मग कटोरी कापू आपण. आणि तुम्हाला जर बाहीची कटिंग बघायची असेल, कशी बाही कट केली किंवा कुठे कोणता फॉर्म्युला टाकलाय, तर माझ्या पेजवर बाही कटिंगचा पण व्हिडिओ आहे. एकदम कोणत्याही साईजची बाही तुम्ही त्या फॉर्म्युल्यानुसार कट करा, म्हणजे एकदम perfect बाही तुमची बसणार आहे, कुठेही चुनी पडणार नाही बाहीला. बाह्यांना पण खूप चुन्या पडतात, कस्टमरला आवडत नाही, तर ते नको असेल तर या पद्धतीने या फॉर्म्युल्याने तुम्ही बाही कटिंग करा. तर मग बघा, मी हे सांगत नाही तुम्हाला, तुम्हाला बघायचं असेल तर पेजवर जाऊन व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या लक्षात येईल. पूर्ण सविस्तर माहिती मी हळूहळू सगळी शेअर केलेली आहे त्या व्हिडिओतून, तर त्या पद्धतीने तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि बाही कटिंग करून घ्या. आता आपण जो मेन कटोरी काढून घेतलेली आहे कागदाची, ती जशीच्या तशी कापडावर ठेवून छापून घ्यायचे, म्हणजे चारी बाजू आपल्याला ह्या खुणा करून घ्यायच्या अशा व्यवस्थित, आणि नंतर यामध्ये आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर ती कशी वाढवायची ते मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर खाली जी लाईन सरळ आलेली आहे ती सर्वात प्रथम आपण वाढवून घ्यायची आणि व्यवस्थित वाढवून घ्यायची, आणि त्याच्यानंतर गळ्याच्या साईडला पण 1.5 इंच आणि या साईडला पण 1.5 इंच असं वाढवून घ्यायची कटोरी, आणि तिथून आपल्याला हा वरती गळ्याजवळ एक मार्जिन द्यायचं आहे पाव इंचाचं आणि या साईडला हुकाच्या बाजूला पण पाव इंचाचं मार्जिन देऊन त्या खुणा जोडून घ्यायच्या. आता इथे आपल्याला 1 इंच आपण वर घेतो ते घेतलं नव्हतं तर ते इथं टाकून घ्यायचं माप 1 इंच क्रॉसपट्टीच्या साईडला. परत एकदा मोजून बघूयात किती उंची आहे कटोरीची. तर 5 इंचावर म्हणजे इथं आलेली आहे आपली ही लाईन. ही लाईन आपली टक्स पॉईंटची असणार आहे. तर इथून आपल्याला इकडे मध्य काढून घ्यायचा, कारण आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. आणि आता त्या मध्यावरून सरळ एक उभी रेघ ओढून घ्यायची 3 इंचाची आणि जो आपला हा 1 इंचाचा खूण आलेले आहे तिथून तिरपी रेघ आणि इकडे 1.5 इंचाची खूण आहे तिथे तिरपी रेघ जोडून घ्यायची. आता हा आकार जो आहे आपला तो फ्रेंच कर्वच्या मदतीने असा आकार देऊन घ्यायचा, एकदम व्यवस्थित येतो. तर या पद्धतीने आपल्या कटोरीने आकार घेतलेला आहे, आपल्या कटोरीचा जन्म झालेला आहे असा. तर या दोन रेघांवर 1.5-1.5 इंचाचं टक्स मारून घ्यायचं आहे. पण आता बघा आपण जे रेघ ओढलेले आहे तिथे न कट करायचं नाही आहे आपल्याला, ही पूर्ण कटोरी झालेली नाही. तर मेन कटोरीची टक्स 3 इंचाची आहे, तर या दोन्ही बाजूच्या पण टक्स जे रेघा ओढल्यात त्या पण 3-3 इंचावर खुणा करून मग आपल्याला तो आकार देऊन मग आपल्याला हे कटिंग करायचे आहे कटोरीची. तर या पद्धतीने तुम्ही कटोरीची कटिंग करत राहा. तुम्ही इथे सरळ रेघेवर जर कट केली तर टक्सची उंची कमी होणार आहे. बघा आपली 3 इंचाची रेघ खाली किती गेलेली आहे तेवढे आपल्याला कटोरी वाढवावी लागणार आहे. तर बघा हा आपण साधा ब्लाऊज होता मापाचा, त्याच्यावरून कटोरीचं माप काढलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही कटोरी नक्की काढा आणि perfect कटोरी तयार करून द्या कस्टमरला. बघा असे गोलाकार कटोरीचा आकार येतो खालून टक्सच्या बाजूनी. सरळ रेघ न कापता खालून 3 इंचावर जो टक्स आला तिथून मी कटोरी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला हे टक्सच्या खुणा करून घ्यायच्या जरा काट मारून, म्हणजे आपल्याला दुसऱ्या कटोरीवर पण टक्स व्यवस्थित देता येतो, समजतो. बघा किती खोलगट आणि छान कटोरी झालेली आहे. आता आपल्याला राहिलं क्रॉस पट्टीचं माप टाकायचं. तर क्रॉस पट्टी कशी काढायची ते सांगते. हा पाठीचा भाग घ्यायचा आणि मुंड्याजवळ पुढच्या भागाचा मुंडा व्यवस्थित लावायचा, काखेमध्ये एकसारखा लावून घ्यायचा.
आणि जेवढा खाली पाठीचा भाग राहिला आहे तिथे खून करून घ्यायची आणि ते अंतर मोजून घ्यायचं किती इंच आहे. तर माझं 2 इंच भरले, तर मी 2 मध्ये 1 इंच प्लस करून क्रॉसपट्टी काढणार आहे. तर सर्वात पहिले अगोदर सरळ रेघ ओढून घेतली, त्याच्यानंतर आपल्याला 2 इंच त्यामध्ये 1 इंच प्लस करून 3 इंचावर खून करून घेतली दोन्ही साईडनी. आता ही पट्टी किती रुंदीची काढायची, तर आपला पाठीचा भाग जेवढा आहे तेवढा काढून घेतला तरी चालतो, किंवा मग कमरेमध्ये चौथ्या भागात 2.5 इंच आणि कटोरी अशी ठेवून हा आकार कटोरीचा खालचा गोलाकार देऊन घ्यायचा. हे बघा, कमरेचा चौथा भाग प्लस 2.5 इंच, साधारण एवढी आपल्याला कटोरी लागणार आहे. आणि कटोरी ठेवून मी तो गोल आकार काढून घेतलेला आहे क्रॉसपट्टीवर. तो नाही जमला तर सरळ मग हा फ्रेंच कर्व ठेवून व्यवस्थित आकार करून घ्यायचा आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीची कटिंग करायची. आता इथे बटनाच्या किंवा हुकाच्या ठिकाणी तिरपस 1.25 इंच आतमध्ये यायचं, कारण पोट जर पुढं असेल तर ब्लाऊज वर सरकतो, म्हणून हे तिरकं कटिंग करायचं असतं. आणि मग ही कटिंग करून क्रॉसपट्टी कापून घ्यायची. अशा पद्धतीने मी हा कटोरी ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. जर समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.